मुलीच्या अत्याचार प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या नराधम पित्याची उच्च न्यायालयातून निर्दोष मुक्तता झाली. पण या प्रकरणात साक्ष का दिली असा सवाल करत नराधमाने आपल्याच पत्नीचा खून केलाय. मन हेलावून टाकणारी घटना नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील सावरगाव येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून मारुती जाधव टिकेकर असं आरोपीचं नाव आहे. 2019 साली आरोपी मारुती टिकेकर याने आपल्याच पोटच्या मुलीवर अत्याचार केला होता. या प्रकरणी नराधम पित्याविरोधात भोकर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. घटनेचं गांभीर्य ओळखत भोकर पोलिसांनी 48 दिवसात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. न्यायालयाने 28 नोव्हेंबर 2019 साली आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. आरोपीने शिक्षा भोगली. दरम्यान या प्रकरणी फेब्रुवारी 2025 मध्ये आरोपीची उच्च न्यायालयातून निर्दोष मुक्तता झाली. कारागृहातून सुटका झाल्यानंतर आरोपी मारुती हा आपल्या पत्नीबरोबर राहत होता. मात्र पत्नीने आपल्या विरोधात साक्ष का दिली याचा राग त्याच्या मनात होता. याच कारणावरून तो पत्नी सुरेखासोबत वाद घालायचा. 26 एप्रिल रोजी आरोपी मारुती याने लाकडं आणण्याचा बहाणा करून पत्नी सुरेखा हिला भोकर बायपास रोडवरील तलावालगत असलेल्या डोंगराळ भागात नेलं. त्यानंतर तिथंच त्यानं दगडानं ठेचून पत्नीचा खून केला. दुसरीकडे भोकर पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल करण्यात आली होती. पोलीस महिलेचा शोध घेत असताना भोकर बायपास रोडवरील एका डोंगराळ भागात महिलेचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान पोलिसांना घटनास्थळी एक मानवी अर्धवट कवटी, हात, डोक्यांचे केस, पायातील पैंजण, जोडवे, चप्पल, साडी आणि इतर साहित्य आढळून आलं. सापडलेल्या वस्तूंवरून पोलिसांनी तपास सुरू केला. फरार असलेला महिलेचा पती नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौकात असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन आरोपी मारुती याला अटक केली. मुलीच्या अत्याचार प्रकरणात साक्ष दिल्याच्या कारणावरून त्याने पत्नीचा खून केल्याची कबुली दिली आहे. या घटनेने भोकर तालुक्यात खळबळ उडाली आहे.